नमस्कार मित्रांनो, आजपासून मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना ही सुरू झालेली आहे. या योजनेसाठी आपल्याला काही कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे, ते आपण थोड्या वेळाने फॉर्म भरणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय कागदपत्र लागणार आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. त्यापूर्वी चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओज, योजनेची माहिती व जॉबची माहिती, इतर एज्युकेशनल माहिती आपल्या चॅनलवर येत राहते, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या योजनेसाठी आपल्याला डॉक्युमेंट बघा काय काय लागणार आहेत. बघा, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे, ते की थोड्या वेळाने आपण ते अर्ज करणार आहोत. त्या व्यतिरिक्त बघा, लाभार्थ्याचे आधार कार्ड गरजेचे असणार आहे. त्यानंतर पहा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, म्हणजेच तुम्हाला तुमच्या जवळच्या माहिसेवा केंद्रात जाऊन domicile certificate, domicile nationality certificate हे काढावं लागणार आहे. ते यासाठी लागणार आहे की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात याचं प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. त्यानंतर पहा, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला प्रमुख कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, जे की वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. हे पण तुम्ही माहिसेवा केंद्रात जाऊन तुम्ही इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला काढू शकता. हेच असणे त्यावर गरजेचे आहे. त्यानंतर पहा, 5 नंबरला आपल्याला डॉक्युमेंट लागणार आहे. पाचवं, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स म्हणजे छायांकित प्रत लागणार आहे. जर बँकेचं अकाउंट काढलं नसेल तर काढून घ्या. ही योजना 15 तारखेपर्यंत आहे. ओके, सो त्यानंतर पहा, आपल्याला लागणार आहे पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहेत, जे की आपण ते स्कॅन करून त्या फॉर्मवर लावणार आहोत. नंतर पहा, तुम्हाला रेशन कार्ड हवं आहे, ज्या की रेशन कार्डवर तुमचं नाव असणं गरजेचे आहे. पिवळं, केशरी हे दोन रेशन कार्ड हवेत. त्यानंतर पहा, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र ते आपण प्रोव्हाइड करणार आहोत. सो त्यावर eKYC वगैरे आहे. सर बघा, अशा प्रकारे हे डॉक्युमेंट आहे. तुम्ही हे डॉक्युमेंट गोळा करून ठेवा. ही योजना 15 तारखेपर्यंत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.